पुण्यातील स्वारगेट येथील बसस्थानकावर पहाटे एका महिलेवर अतिप्रसंग झाला. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडकी बहीण असुरक्षित असल्याचे वातावरण निर्माण झाले. हे प्रकरण ताजे असतानाच संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्याच्या वतीने महिलांच्या सुरक्षिततेबाबत सोलापूर बसस्थानक परिसराची पाहणी रात्री दहा वाजता करण्यात आली. बसस्थानक परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा अभाव आहे. रात्री मुक्कामी जिथे बस थांबवल्या जातात तिथे अंधाराचे साम्राज्य आहे. डेपोमध्ये एसटीचे दरवाजे, केबिन खुले आहेत. सुरक्षा रक्षक याचीही कमतरता आहे. अवघे तीन चार सुरक्षा रक्षक आहेत. शौचालयाची दुरावस्था झालेली आहे. महिलांना बसण्याची जागा अपुरी आहे. याबाबत आगार व्यवस्थापक नागेश जाधव यांना या प्रश्नाबाबत व महिलांच्या सुरक्षिततेबाबत काय दक्षता घेतली याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाब विचारण्यात आला. त्यामुळे सोलापूर बसस्थानक प्रशासन यंत्रणा याबाबत गंभीर नसल्याचे दिसून आले. संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देताच तातडीने वरील उपाययोजना करण्याचे आश्वासन संभाजी ब्रिगेडला आगार प्रमुख नागेश जाधव यांनी दिले आहे. याप्रसंगी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, शहर अध्यक्ष शिरीष जगदाळे, गोवर्धन गुंड, शत्रुघ्न माने, ॲडव्होकेट गणेश कदम, शेखर चौगुले, यशवंत लोंढे, प्रशांत देशमुख, संतोष सुरवसे, राजेंद्र माने, सतीश वावरे, चंद्रशेखर कंटीकर, राजशेखर गायकवाड, सिद्धाराम सावळे आदी उपस्थित होते.
आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आलो. पुण्यामध्ये जी घटना घडली ती अत्यंत निषेधार्ह घटना आहे. त्या दृष्टीनं आपल्या सोलापूर ब एस टी स्थानकामध्ये आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत, दक्षता काय घेतलेली आहे, यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने पाहणी करण्यासाठी आलेले आहोत, जेणेकरून अनुचित प्रकार सोलापूर सुद्धा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आत्ता आम्ही पाहणी केली, बसेसचे दरवाजे वगैरे सगळे खिडक्या उघड्या आहेत, अंधार आहे, सीसीटीव्ही कॅमेरा नाही तर
सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
हं?
कॅमेरे बसवले
कुठंच नाही कॅमेरा.
नाही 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 त्या
नाही, ते दाखवतो की आहे.
नाही, कॅमे कॅमेरे आहेत पण दर्शनी भागात आहेत. जिथं असं अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे, अंधार आहे, तिथं कॅमेरे नाही ती, कारण अ- अशा घटना त्याच ठिकाणी होतात, उजेडात कोणीच असं करत नाही.
हम्म नाही आहे.
त्यामुळे आपण दक्ष तिथं. आणि सिक्युरिटी गार्ड आपल्याकडे किती आहेत?
ते वरिष्ठाकडून माहिती घेऊन सांगतो.
नाही, मग वरिष्ठ अजून जागे झाले नाहीत का?
नाही, आहेत अजून.
एवढा प्रकार घडला.
आहेत, मगा येऊन गेले, मगा येऊन गेले.
आहेत, येऊन गेले ते.
काय झालंय एक सांगतो,
असं डावलून विषय चालत नाही.
हा.
आपली त्या बाजूची भिंत पडलेली आहे, तिथनं वस्तीतनं येणं जाणं चालू असतं.
भिंत आहे. हा. पडलेले आहे.
चोरी झाली किंवा असे
बार्शी रोडच्या बसेस.
कोपरा कोपरा एक.
प्रकार झाले तर ते पळून जाऊ शकतात.
कोपऱ्यात. हम्म.
मुतारी चालू आहे, तिकडं लाईटची सोय नाही आहे, महिलांसाठी लाईटची सोय नाही आहे तिथं.
लाईट नाही आहे आता स्वतः.
अंधारात प्रकार असेच घडतात की आम्ही म्हणत नाही की उजेडात घडतील जिथं तुमचे सीसीटीव्ही आहेत. आम्ही इथल्या सीसीटीव्हीचं काय म्हणेन, बस डेपो आपला मोठा आहे, प्रत्येक ठिकाणी कॅमेरे. आज आपले तुम्ही प्रत्येक जे ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्यांनी बस लॉक करतात का हे पण बघत जाऊ, कारण की उतरल्यावर आता आम्ही बसमध्ये जाऊन आलोय, सगळे दरवाजे एक बसेसचे स्विच पण चालू आहेत की जर कुणाला काय प्रकारच करत असेल घेऊन गेला आणि एसटी कुठं तर धडकवला त्याची जिम्मेदारी कुणावर येणार आहे?
उतरल्या उतरल्या सगळे ओपन आहे. मध्यंतरी आपल्या सोलापूर डेपोमधूनच अशी घटना घडलेली की बस घेऊन गेलेली होती.
हा, परत आपलं बस स्टँड पासून डेपो पर्यंतचा जो रोड आहे तो पूर्ण अंधाराचा आहे.
कारण
तिथं आपले कर्मचाऱ्यांचे निवासस्थान पण आहेत, पण पूर्ण अंधार असतो मागं सगळे.
अंधारात
तिथं बंद बसेस पण ठेवलेले आहेत, त्या बंद बसेसचे दरवाजे पूर्ण ओपन आहेत. आपला सिक्युरिटी गार्ड गेटवर नसतो, त्याची केबिन आहे मागं, एका केबिन मध्ये तर कोणच नाही, वालीच नाही आहे तिथं. तिथं तर भिंत पण नाही, दरवाजा आत जायला सगळं ओपनच आहे.
आणि इथं लिहिलं, इकडच्या बॅक साईडला लिहिलं की इथे लघवी केल्यास, उघड्यावर लघवी केल्यास पाचशे रुपये दंड. तर तिथं ते सर
आपल्याला महत्वाचं काय साहेब, आमच्या माता भगिनीची सुरक्षा.
सुरक्षता.
जर असा अनुचित प्रकार घडला तर संभाजी ब्रिगेड गप्प बसणार नाही. तुम्ही वेळीच दक्षता घेतली पाहिजे.
घ्या,
बाकी किरकोळ घटनेला आमचं लक्ष नाही.
लक्ष नाही तू माता भगिनी.
आम्हाला काय, आमच्या माता भगिनीची सुरक्षा महत्वाची आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.